रात्र पस्तीसावी आईचे चिंतामय जीवन मी अंश संस्थानात शिकायस गेलो होतो परंतु तेथून माझी उचल बांगडी देवाला करायचीच होती मी तेथे ते कसे तरी दिवस काढत होतो ते मी सांगत बसत नाही साऱ्याच गरीबांना तसे दिवस काढावे लागतात मला माझ्या आईच्या आठवणी सांगायच्या आहेत त्या आठवणींपुरता माझा तो संबंध येईल तो मात्र मला सांगणे भाग आहे पुण्यास माझ्या मावशीजवळ माझा सर्वात धाकटा भाऊ सदानंद होता पूर्वीचा यशवंत आता पुन्हा आईच्या पोटी आला असं सर्वांना वाटत असे परंतु प्लेग मध्ये सदानंद सोडून गेला दत्तगुरु दत्तगुरु म्हणत गेला ते पहा मला बोलावीत आहेत मी जातो असे म्हणत तो गेला मी औंदला होतो तेथेही ते प्लेग सुरू झाला एक सोन्यासारखा मुलगा गेला व दुसरा दूर तिकडे एकटा तेही प्लेग आहे हे ऐकून माझ्या आईचा जीव खालीवर होत होता सदानंदाचे दुःख ताजे होते किती दिवस झाले तरी डोळ्यांचे पाणी खळे नाऊंची शाळा बंद झाली बाहेरगावच्या विद्यार्थ्यांनी निघून जावे असे सांगण्यात आले मी कुठे जाणार पैसे तरी जवळ कुठे होते मी माझ्या जवळची घोंगडी विकली काही चांगली पुस्तके विकली पाच रुपये जमा झाले व पुन्हा औंस सोडून मी निघालो दोन तीन महिने शाळा बंद राहील असा अंदाज होता मी हरणे बंदरात उतरलो गाडी ठरवून पालगडास आलो पहाटेच्या वेळेस मी गाडीतून उतरलो वडाच्या झाडावर गरुड पक्षी आले होते ते मोठ्याने ओरडून गाव जागा करीत होते आजूबाजूला भुपाया कोठे वेद ऐकू येत होते मी भाडे देऊन माझ्या कवाडीत चिरलो मला वाईट वाटत होते मला पाहिल्यावर आईला धाकट्या भावाची पुन्हा जोराने आठवण येऊन ती रडेल अशी भीती वाटत होती हळूहळू मी अंगणात आलो अंगणातून ओटीवर आलो घरात आई ताक करीत होती ताक करताना शांतपणे कृष्णाचे गाणे ती म्हणत होती गोड मधुर प्रेमळ गाणे गोकुळात खाशी तू दही दूध लोणी परब्रह्म होतीस तू नेने परिकोणी एक राधा मात्र झाली वेळी तुझ्यासाठी पूर्णपणे झाली म्हणे देवा तुझी भेटी हे गाणं ती म्हणत होती मी ओटीवर ते गाणे ऐकतच उभा राहिलो दार लोटण्याचे ध्येय होईना परंतु किती वेळ उभा राहणार शेवटी दार ढकलले थाप मारली कोण आईने विचारले मी श्याम असे उत्तर दिले श्याम आला रे बा माझा बाळ आले हो असे म्हणत लगबगीने येऊन आईने दार उघडले आईने मला पोटाशी धरले देवांना नमस्कार कर मी त्यांना गुळ ठेवते हो आधी बस कितीरे तुझ्या वाटेकडे डोळे लावले होते त्याला देवाने नेले म्हटले दुस दुसरा दृष्टीस तरी पडतो की नाही असे म्हणताना आईचा कंठ भरून आला व मीही रडू लागलो वडील शवसास गेले होते ते अंगणात येताच आई पुढे होऊन म्हणाली म्हटलं श्याम आला हो आपला आत्ताच आला ते पाय धुऊन घरात आले मी त्यांना नमस्कार केला श्याम गणपतीवर आवर्तणे करीत होता आलाच शेवटी कुशाल आहेस ना सदानंद गेला असे म्हणून त्यांनी डोळ्यानं उपरणे लावले नीज जरा अंथुरणावर बाहेर थंडी आहे नीज आई मला म्हणाली मी कपडे काढले चूळ भरून आईच्या अंथुरणावर निजलो आईची चौघडी अंगावर घेतली ती चौघडी नसून जणू आईचे प्रेमच मी पांघरले होते मी जणू आईजवळ तिच्या कुशीतच निजलो आहे असं मला वाटत होते त्या दिवसाचे ते पहाटेचे आईच्या अंथुरणावर निजणे तिच्या त्या पांगुरणात निजणे ते अजून मला आठवते आहे कितीतरी वेळा रात्री अंथुरणात असताना मी माझ्या आईच्या कुशीत आहे हा विचार मी करीत असतो ही भावना माझ्या जीवनात भरलेली आहे आईचे हात माझ्या भोवती आहेत असे कितीदा तरी मला वाटते व मी घरी भरतो घरी येऊन नव्याचा जुना झाला जुना झालं धाकटा पुरुषोत्तम घरातील व गावातील हकीकत सांगत होता मी त्याला माझ्या गोष्टी सांगत होतो औनला कवठाच्या फळाच्या बाबतीत माझी फजिती कशी झाली ते त्याला मी सांगितले कोकणात कोंबडीच्या अंड्याला कवट म्हणतात कोकणात कवठाची फळे नाहीत औनला एक मित्र मला म्हणाला तुला कवट आवडते रे मी त्याच्यावर संतापलो माझे मित्र त्याला हसले औनला तळ्यात एक दिवस मी कसा बुडत होतो तेथील यमाईचे देऊळ प्राणातील मोर सारे त्याला सांगत होतो पुरुषोत्तमही कोणी पाटीलवाड्याचा मनुष्य पसारायला गेला असता साप चावून कसा मेला कोणाची गाय चरताना पान लागून कशी मेली वगैरे सांगितली गोष्टी तसे काही दिवस गेले आता जवळजवळ महिना होऊन गेला तरी औंची शाळा उघडली नव्हती माझ्या वडिलांना ते खरे वाटे ना तिकडे माझे जमत नाही म्हणून हात हलवीत परीत आलो परत आलो असं त्यांना वाटले अशी शंका त्यांच्या मनात दृढावत होती एके दिवशी रात्री पुरुषोत्तमजवळ गोष्टी बोलत मी अंथुरणावर पडलो होतो दोघे भाऊ प्रेमाने एका पांघुर्णात निजून बोलत होतो एकमेकांच्या अंगावर आम्ही प्रेमाने हात ठेवले होते गोष्टी ऐकता ऐकता पुरुषोत्तम झोपला व मलाही झोप लागली परंतु एकदम दचकून जागा झालो कोठून तरी उंचावरून पडलो असे स्वप्नात पाहिले मी जागा झालो तेव्हा पुढील संवाद माझ्या कानावर पडला आई गोवाऱ्या निषित होती दुसऱ्या दिवसाच्या भाजीची तयारी चालली होती वडीलही गोवाऱ्या निवडीत होते हाताने काम चालले होते व उभयता बोलत होती त्याच्याने तिकडे त्यांच्याने तिकडे शिकणे होत नसेल म्हणून तो आला प्लेटची सबब सापडली अजून का शाळा उघडली नसेल असे वडील म्हणाले तो खोटे का बोलतो त्याला तिकडे हाल काढावे लागतात तरी तो परत जाणार आहे येथे फुकट खायला नाही हो राहायला मी राहू देणार नाही असं आई माझी बाजू घेऊन बोलत होती त्यावेळेस तो गोपाळ पटवंद रेल्वेत लावून देणार होता बरं झालं असतं या दिवसात नोकरी तरी कुठे आहे परंतु तुम्हा मायलेकरांना पसंत पडेल पडत नाही ना, ना। वडील पुन्हा म्हणाले पण इतक्या त्याला नोकरी करायची नाही तो शिकेल तो येथून जाईल तो घ घरबशा होणार नाही खायला काळ व भुईला भार होणार नाही आई म्हणाली तुला तुझी मुले नेहमी चांगलीच वाटतात शेवटी माझेच खरे होईल तिकडे जमत नसेल म्हणून आला एक दिवस भिन बाहेर पडेल वडील आपलेच म्हणणे पुढे चालवित येतील शेवटी माझ्याने ना मी अंतुरनात उठून बसलो व म्हणालो भाऊ मी काही चोरून ऐकत नव्हतो मी एकदम जागा झालो तुमचे म्हणणे ऐकले मी उद्याच येथून जातो मग औंधला प्लेग असो वा नसो माझ्यावर जर तुमचा विश्वास नाही तर येथे कशाला राहू मी केवळ खाण्यासाठी व माशामारीत बसण्यासाठी येथे आलो नाही प्लेग होता तरी मी तेथेच राहत होतो जाण्या येण्याचा खर्च नको म्हणून परंतु परगावच्या विद्यार्थ्यांना तिथे राहू देत नाही म्हणून आलो मी उद्याच जातो आई उद्याच नकोरे माजे माजे आई आई मी निघतो त्यांचे नोकरी म्हणणे मनावर घेऊ तिकडचा प्लेग थांबू दे मग जाओ श्याम माझे वडील माझे वेडीचे ऐक आई म्हणाली मी थांबणार नाही उद्या येथून पर रवान माझी रवानगी कर भाऊ पुन्हा एकदा दहा रुपये तुमच्याजवळ मागित मागितले पाहिजेत तेवढे कृपा करून द्या आई चिंता करू नको देव तारी त्याला कोण मारील ज्याला जगायचे त्याला तो रोगाच्या भर साथीतही जगवी अफाट समुद्रातही तारी मी म्हटली तू तरी त्यांचाच ना मुलगा तुझा लहानपणीचा हट्टी स्वभाव थोडा जाईल जा बाबांनो कुठेही जा खुशाल राहा म्हणजे झाले माझे मेलीचे डोळे देव का मिटत नाही असं समजत नाही काही समजत नाही चांगली सोन्यासारखी पोरे नेतो आम्हाला रडायला राखतो असं आई रडत म्हणाली रात्र गेली व दिवस उजाडला मी आईला म्हटले माझे जाण्याचे दिवस ठरले आहेत आज नाही तर महिनाभराने जावेच लागणार ना तू परगावी दे परवानगी दे शेवटी आईने संपत संमती दिली दुसऱ्यावर स्वतःची इच्छा ती लादेत नसेल शरणागती हेच तिचे बळ होते तिने कसलाच हे का कधी धरला नाही तिचे प्रेम बांधणारे नव्हते मोकळीक देणारे होते स्वातंत्र्य देणारे होते वडिलावर रागावून मी परत जायला निघालो आईला रडे ना एक पोटचा गोळा प्लेगने बळी घेतला होता दुसरा प्लेगात उडी घ्यायला जात होता परंतु ती काय करणार बाप लेकांच्या झगड्यात ती गाय मात्र रडवली जात होती आईचा मी आईच्या पाया पडलो वडिलांचे पाय धरले उभयतांचे आशीर्वाद घेऊन मी निघालो अभागी श्याम आईचे न ऐकता निघाला मी गाडीत बसलो गडांनो आईचे तेच शेवटचे पार्थिव दर्शन त्यानंतर माझी आई जिवंत माझ्या दृष्टीस पडणे नाही तिची भस्ममय मूर्ती शेवटी स्मशानात मी पाहिली आहे आईला मी त्यावेळेस कायमचा सोडून जात आहे तिचे अमृतमय शब्द शेवटचे ऐकत आहे अशी मला कल्पनाही नव्हती परंतु मानवी आशा विरुद्ध देवाची इच्छा हे कठोर सत्य मला अनुभवायचे होते दुसरे काय